वसतिगृहाचा एकच नारा, वसतिगृहाचा एकच नारा, वसतिगृहाचा एकच नारा.
गेल्या तीन दिवसापासून त्या प्रकल्प कार्यालय पांढरकवडा या ठिकाणी ठिय्या आंदोलन मांडून आहोत. गेल्या तीन दिवसापासून आमचे विद्यार्थी जवळपास सात डिग्री सात डिग्री सेल्सिअस, आठ डिग्री सेल्सिअस या थंडीच्या तापमानावर उघड्यामध्ये झोपून आहे. दिवसभर उन्हामध्ये या परिसरात बसतात. यांना कुठेतरी जेवणाची सुद्धा व्यवस्था होत नाही. तरी सुद्धा अशाही परिस्थितीत आमचे विद्यार्थी, आदिवासी विद्यार्थी खंबीर आहे. कशासाठी?
महाराष्ट्र राज्यातील समस्त आदिवासी बांधवांना जय सेवा. आम्ही यवतमाळ जिल्ह्यातील आदिवासी वसतिगृह क्रमांक एक, दोन, तीन तसेच पांढरकवडा आदिवासी वसतिगृह, आम्ही या ठिकाणी आपला अभ्यास सोडून, आपलं सर्व काही सोडून या शैक्षणिक क्षेत्राच्या या शैक्षणिक क्षेत्रात असून सुद्धा काही लोकांचे, काही मुलांचे पेपर सुद्धा चालू आहे, पण आम्ही आमच्या हक्कासाठी, आमच्या मागणीसाठी आणि दरवर्षीप्रमाणे आमची DBT वाढ झाली पाहिजे याकरिता आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि आमची तुम्ही आमची परिस्थिती बघू शकता. एवढ्या थंडीमध्ये, एवढ्या कडकडीच्या थंडीमध्ये, मायनस मायनस पंचेचाळीस डिग्रीच्या थंडीमध्ये आम्ही झोपून आहोत आणि ही परिस्थिती आज आमच्यावर आली आहे आणि ही परिस्थिती आणण्याचं काम या शासनाने केलं आहे. त्यामुळे आम्ही या शासनाला जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आमचा मुद्दा मांडावा याकरिता आम्ही दिवस रात्र जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथे आहे. आणि हे बघू शकता तुम्ही की आमच्या विद्यार्थ्यांची बघा, संपूर्ण महाराष्ट्राच्या आदिवासी बांधवांना बघा आमची परिस्थिती आहे आणि आमच्या मागणीला पाठिंबा भेटला पाहिजे. साऱ्या महाराष्ट्रामध्ये आमचा मुद्दा भेटला पाहिजे, कारण हा मुद्दा फक्त आदिवासी बांधवाचा नसून समस्त महाराष्ट्रातील आदिवासी बांधवाचा आहे. म्हणून ही मागणी फक्त एका विद्यार्थ्याची नसून आदिवासी विद्यार्थ्यांची आहे. म्हणून आम्ही या प्रकल्प कार्यालयापुढे ही आंदोलन करत आहे. म्हणून जोपर्यंत आमच्या मागणीला पाठिंबा भेटत नाही, शासनाचे परिपत्रक जाहीर होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. मग आम्ही मग ऐशी तैशी झाल्याशिवाय चालन, पण आम्ही इथून हटणार नाही जोपर्यंत आमच्या मागणीला पाठिंबा भेटत नाही. हे आमचं ठाम मत आहे. म्हणून या शासनाला आम्ही या शासनाचा आम्ही विनंती करतो आणि या शासनाचा निषेध करतो जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही. हे बघा विद्यार्थ्यांची परिस्थिती, त्याला उघड्यावर झोपावं लागत आहे. हे आंदोलन पेटलं पाहिजे. आता मी पण इथं दातात घासत दातात दातच घासत आहे आणि हे मुलं उघड्यावर झोपून आहे. म्हणून तुम्ही याची दखल घ्या आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन पेटलं पाहिजे आणि आमची मागणी पूर्ण झाली पाहिजे. जय सेवा, जय बिरसा.
वसतिगृहातील मुलांचा एकच नारा, वसतिगृहातील मुलांचा एकच नारा.
वसतिगृहातील मुलांचा एकच नारा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.